नमस्कार, आज आपण बनवणार आहे मक्याचा शिरा. मग त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघू. हे बघा, हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत एक वाटी, एक वाटी तूप घेतलेलं आहे, दूध एक वाटी, साखर एक वाटी, विलायची पावडर आणि हे काजू आणि पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि काजू बदाम थोडेसे हे बारीक केलेली पावडर घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे मक्याचे दाणे आहेत ना, हे मिक्सरमध्ये थोडे बारीक करून घ्यायचे. हे थोडे वाफवून घेतलेले आहेत, कच्चे घेतले तरी चालेल, पण थोडे शिजत नाहीत लवकर. मग हे बघा, हे थोडेसं आपण ना अर्धवट असे मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, मिक्सरला आता आपण थोडं बारीक करून घेऊया. चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे एकदम बारीक होणार नाही ते. हे बघा, हे मक्याचे दाणे आपण असे बारीक करून घेतलेले आहेत. हे सारखं चालू बंद चालू बंद मिक्सर करायचा, नाही तर ते एकदम खाली गाळ होतो त्याचा. हे बारीक झालेलं आहे आता. आता आपण गॅस चालू करू. आता आपण ना गॅस चालू करू आणि कढई ठेवू आपण गरम करायला. कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तूप टाकायचं आहे. हे बघा, कढई आपली तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तूप टाकू. याला तूप थोडं जास्तच लागतं. आणि तूप तापल्यानंतर आपल्याला हे मका बारीक करून घेतलेला टाकायचा आहे. तर चांगला सोनेरी कलर येईपर्यंत ना आपल्याला तुपात भाजून घ्यायचा आहे. परत अजून थोडं आपण जरा तूप टाकू वरून याला, जरा भाजत आल्यानंतर.
हे बघा, आपले ना मक्याचा शिरा शिऱ्याचे मिश्रण चांगलं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकू आणि थोडंसं दूध टाकायचं. आता साखर मिक्स करू याच्यामध्ये आणि ह्याला एक आपण ना एक पाच मिनटं झाकून असंच ठेवू शिजण्यासाठी. थोडं शिजलं की मग छान मऊ होईल चांगला. हे बघा, हे आपला ना शिरा आता तयार झालेला आहे. अजून थोडंसं आपण असं त्याला हलवत राहू जरा. खायला एकदम छान आणि पौष्टिक, लहान मुलांसाठी वगैरे ना पटकन होतो. त्याच्यामध्ये ना अजून थोडंसं आपण तूप टाकूया. विलायची पावडर. हा बघा, शिरा आपला तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू. थोडासा जरा हलवत राहू म्हणजे घट्ट होईल चांगला अजून. मग शिरा आपला आता तयार झालेला आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आता.
हे बघा, शिरा आपला तयार झालेला आहे. आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. बघा, छान दिसतोय आणि वास पण छान येतोय, अगदी खमंग. आता याच्यावर आपण हे काजू, बदाम, पिस्ताचे काप केलेले आहेत ते थोडे टाकू. आपला मक्याचा शिरा झटपट तयार. हे बघा, छान आपला असा मक्याचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही पण करून बघा, अगदी थोड्या वेळात होतो आणि आपल्या घरच्या साहित्यामध्ये होतो. आणि तुम्ही केल्यानंतर तुमचा कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
मोनोग्लोब.